Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
माळशिरस तालुक्याच्या राजकारणामध्ये गेले पस्तीस ते चाळीस वर्षापासून मोहिते पाटील व विरोधक असा गटातटाचे राजकारण चालू होते. परंतु अनेक वर्षापासून उत्तम जानकर हे आमदारकीसाठी संघर्ष करत होते. दोन तीन हजार मताच्या फरकाने उत्तमराव जानकर यांना पराभवास सामोरे जावे लागत होते. परंतु बदलत्या राजकारणामुळे माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील गट व उत्तम जानकर गट एकत्र होऊन माळशिरस तालुक्यामध्ये ऐतिहासिक विजय उत्तम जानकर यांचा झालेला पाहायला मिळाला. धनगर समाजाला अनेक वर्षापासून नेतृत्व करण्याची संधी मिळत नव्हती, परंतु उत्तम जानकर यांच्या रूपाने धनगर समाजाला न्याय मिळाल्याचे दिसत आहे. माळशिरस तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून गटातटाचे राजकारण चालू आहे, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये एक प्रकारचा इतिहासच घडला असल्याचे दिसत आहे. माळशिरस तालुक्यातील उत्तम जानकर गटाच्या कार्यकर्त्यांचे स्वप्न साकार झाल्याने माळशिरस तालुक्यामध्ये दिवाळी साजरी होत आहे.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.